आपल्या महाराष्ट्राला समृद्ध संस्कृती, संत परंपरा आणि धार्मिक श्रद्धा यांचं जणू वरदानच लाभलंय. आणि या सगळ्यात महाराष्ट्राची ओळख असलेला एक सण म्हणजे गणेशोत्सव. तसं तर गणपती आपल्या घराघरात असलेला देव, पण या सर्व गणपतींपैकी Ashtavinayak ही संकल्पना अनोखी आहे. Ashtavinayak म्हणजे आठ गणपती मंदिरं जी पुणे, नगर आणि रायगड या जिल्ह्यांच्या परिसरात वसलेली आहेत. या आठ मंदिरांमध्ये गणपतीचं दर्शन घेऊन पुन्हा मोरगावला परत आल्यावर Ashtavinayak yatra पूर्ण झाली असं मानलं जातं. या यात्रेला केवळ धार्मिक नाही तर सांस्कृतिक आणि ऐतिहासिक असं बहुआयामी महत्व आहे. भक्तिमार्ग, पुराणकथा आणि इतिहास यांच्या संगमातून निर्माण झालेली ही यात्रा आजही लाखो भाविकांना आपल्या श्रद्धेच्या प्रवासाला घेऊन जाते. पण कधीतरी तुम्हाला असा प्रश्न पडला असेलच ना की Ashtavinayak yatra सुरू कोणी केली आणि या यात्रेची परंपरा कधीपासून सुरू झाली? तर मग हेच सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तसं पाहायला गेलं तर Ashtavinayak यात्रेचा उगम प्राचीन काळात झाला असं मानलं जातं. या मंदिरांपैकी बहुतेक गणपती स्वयंभू अर्थात स्वतः प्रकट झाल्याच्याही आख्यायिका आहेत. हा, पण या यात्रेला प्रोत्साहन देण्यात गाणपत्य संप्रदायातील संत मोरया गोसावी यांचा विशेष हातभार होता. त्यांनी गणपती भक्तीला लोकांपर्यंत पोहोचवलं. शिवाय पेशवाईच्या काळात या मंदिरांचा जीर्णोद्धार आणि पुनर्बांधणी करण्यात आली. विशेषतः पेशव्यांनी आणि चिमाजी अप्पांनी या मंदिरांना आणखी भव्य स्वरूप दिलं. मग हळूहळू या यात्रेने संघटित आणि सुव्यवस्थित रूप घेतलं. एकदा मोरगाव इथून या यात्रेला सुरुवात झाली की मग आठही गणपतींचं दर्शन करून पुन्हा पहिल्या स्थानाला म्हणजे मोरगावला परत आल्यावर ही Ashtavinayak yatra पूर्ण झाली असं मानलं जातं. आता या यात्रेतलं पहिलं स्थान आहे पुण्याजवळचं मोरगाव इथे असलेलं Mayureshwar Ganpati मंदिर. इथला गणपती मोरावर आरूढ आहे. आख्यायिकेनुसार दैत्य सिंधूचा नाश करण्यासाठी गणेश मोरावर बसून लढले आणि या आख्यायिकेवरून या गणपतीचं नाव पडलं मयुरेश्वर. दरम्यान मोरगाव हे गाणपत्य संप्रदायाचं मुख्य केंद्र मानलं जातं आणि असंही म्हटलं जातं की याच मंदिरात समर्थ रामदासांनी सुखकर्ता दुःखहर्ता या आरतीची रचना केली. Ashtavinayak yatra मोरगावपासून सुरू होते आणि इथेच संपते, त्यामुळे या स्थानाला विशेष महत्व आहे. यानंतर दुसरं स्थान म्हणजे सिद्धटेक इथलं सिद्धिविनायक गणपती मंदिर. पुणे अहिल्यानगर सीमेवर भीमा नदीच्या तीरावर हे मंदिर वसले. या गणपतीची विशेष गोष्ट म्हणजे या मूर्तीची सोंड उजव्या बाजूला आहे, जी अत्यंत दुर्मिळ मानली जाते. आता पुराण कथेनुसार भगवान विष्णूंनी या स्थानी महादैत्य मथाच्या नाशासाठी गणपतीची उपासना केली होती आणि त्यांना सिद्धी प्राप्त झाली. त्यामुळे या गणपतीला सिद्धिविनायक असं नाव पडलं. अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचं सांगितलं जातं. यानंतरचं तिसरं स्थान रायगड जिल्ह्यातील पाली गावातील Ballaleshwar Ganpati मंदिर.
या मंदिराबद्दल असं सांगितलं जातं की बल्लाळ नावाच्या एका लहान मुलाने गणपतीची भक्ती केली. त्याच्या श्रद्धेने प्रसन्न होऊन गणेशाने या स्थानी वास केला आणि आपल्या भक्ताचं नाव स्वतःला दिलं. या मंदिराचा पेशव्यांच्या काळात विकास झाला. दरम्यान बल्लाळ ज्या दगडी मूर्तीची पूजा करायचा ती त्याच्या वडिलांनी फेकून दिली होती. तिला धुंडी विनायक म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे मुख्य मूर्ती श्री बल्लाळेश्वरकडे जाण्याच्या आधी धुंडी विनायकाचं दर्शन घेण्याची प्रथा आहे. यानंतर येतो रायगड जिल्ह्यातील महाड इथला Varadvinayak Ganpati. आख्यायिकेनुसार एका तलावातून ही मूर्ती मिळाली आणि पुढे त्याच ठिकाणी मंदिर बांधण्यात आलं. हा गणपती वरद म्हणजेच इच्छा पूर्ण करणारा मानला जातो. पेशव्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथे भाविकांना थेट मूर्तीला स्पर्श करण्याची परवानगी आहे. आता या यात्रेतील पाचवं स्थान म्हणजे पुण्याजवळच्या Theur इथलं चिंतामणी गणपती मंदिर. यामागची कथा अशी आहे की एका दुष्ट राजाने ऋषींचं चिंतामणी रत्न चोरलं होतं. मग गणपती बाप्पाने दुष्टांचा नाश करून ते रत्न पुन्हा ऋषींना परत दिलं. त्यामुळे या गणपतीचं नाव चिंतामणी असं झालं. हा गणपती भक्तांची सर्व चिंता दूर करतो असा लोकांचा विश्वास आहे. या मंदिराचा बाहेरील लाकडी सभामंडप पेशवा माधवराव यांनी बांधला होता. पण त्याआधी सुमारे शंभर वर्षांपूर्वी मुख्य मंदिर श्री मोरया गोसावी यांच्या वंशातील धरणीधर महाराज देव यांनी बांधलं असावं असं मानलं जातं. आता यापुढचं सहावं स्थान आहे जुन्नर तालुक्यातील डोंगर माथ्यावर कोरलेल्या गुहांमध्ये वसलेल्या लेण्याद्री इथलं गिरिजात्मज गणपती मंदिर. असं म्हणतात की पार्वतीने श्री गणेशाला जन्म देण्यासाठी एका गुहेत तपश्चर्या केली होती आणि ही तीच गुहा आहे. म्हणून या गणपतीला पार्वतीचा आत्मज या नावामुळे गिरिजात्मज असं म्हणतात. हे मंदिर बौद्ध वंशाच्या अठरा गुहांच्या गुहा संकुलात आहे. त्यातली ही आठवी गुहा आहे जिला गणेश लेणी असेही म्हणतात. हे मंदिर एका दगडी टेकडीपासून कोरलेलं आहे ज्याला तीनशे सात पायऱ्या आहेत. यातलं सातवं स्थान आहे पुणे जिल्ह्यातील ओझर इथलं Vighneshwar Ganpati मंदिर. इथे गणपतीने विघ्नासूर नावाच्या दैत्याचा नाश केला म्हणून त्यांना विघ्नेश्वर असं म्हटलं जातं. या गणपतीची पूजा करून सर्व विघ्न दूर होतात असा समज आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार मराठा सरदार चिमाजी अप्पांनी केला होता. आता या यात्रेतलं आठवं आणि शेवटचं स्थान म्हणजे पुण्यातीलच रांजणगाव इथलं महागणपती मंदिर. हा गणपती अत्यंत शक्तिशाली मानला जातो. एका आख्यायिकेनुसार त्रिपुरासूर राक्षसाशी लढण्यापूर्वी महादेवांनी इथेच गणेशाची पूजा केली असं मानलं जातं. असं म्हटलं जातं की इथली मूळ मूर्ती तळघरात लपलेली आहे. तिला दहा सोंड आणि वीस हात आहेत आणि तिला महोत्कट असं म्हणतात. पण मंदिराचे अधिकारी अशा कोणत्याही मूर्तीचं अस्तित्व नाही असंच सांगतात. हे मंदिर पेशव्यांच्या काळात बांधलं गेलंय. दरम्यान या आठही स्थळांचं दर्शन घेऊन भक्त पुन्हा मोरगावला परततात. यानंतरच ही यात्रा पूर्ण मानली जाते. या प्रत्येक मंदिराला स्वतंत्र कथा, आख्यायिका, वास्तुशैली आणि धार्मिक महत्व आहे. या यात्रेमुळे भक्तांना केवळ धार्मिक अनुभवच मिळत नाही तर इतिहास, शिल्पकला आणि महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव यांचंही दर्शन घडतं.
संत मोरया गोसावींपासून पेशव्यांपर्यंत, अनंत भक्तांपासून आजच्या भाविकांपर्यंत ही परंपरा सतत प्रवाही आहे. मोरगावपासून सुरुवात होऊन पुन्हा मोरगावात पूर्ण होणारा हा प्रवास म्हणजे भक्ती, इतिहास, अध्यात्म आणि समृद्ध संस्कृतीचं जिवंत प्रतीक आहे. इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.